Digital Invoice Mandate 2025 म्हणजेच e-Invoicing आता सर्वांसाठी जवळ आलंय. नमस्कार मित्रांनो, मी CA Dipak Patre. आज आपण अशा एका बदलाबद्दल बोलणार आहोत जो भारतातील लाखो लहान मोठ्या व्यावसायिकांची बिलिंग पद्धत पूर्णपणे डिजिटल बनवणार आहे. ते म्हणजे Digital Invoice Mandate. म्हणजेच काय, तर म्हणजेच e-Invoicing under GST. सध्याची अट काय आहे, तर सध्या 5 कोटी किंवा त्यापेक्षा जास्त वार्षिक टर्नओव्हर असलेल्या जे व्यवसाय आहेत अशांना e-Invoicing अनिवार्य आहे. ही अट 1 ऑगस्ट 2023 पासून लागू झाली. पूर्वी हीच मर्यादा 10 कोटी होती, म्हणजेच 1 ऑक्टोबर 2022 पासून ते जो पिरियड होता तोपर्यंत. म्हणजेच सरकारने जवळजवळ ही मर्यादा कमी म्हणजे खाली आणली. 1 एप्रिल 2025 पासून काय बदलणार आहे? सरकारने जाहीर केलेल्या नव्या नियमाप्रमाणे 10 कोटीपेक्षा जास्त टर्नओव्हर असलेल्या कंपन्यांसाठी Invoice IRP पोर्टलवर 30 दिवसांच्या आतमध्ये अपलोड करणं अनिवार्य आहे. म्हणजेच Invoice तयार केल्यानंतर 30 दिवसाच्या आतमध्ये IRP पोर्टलवर त्याची नोंद करावीच लागणार, कंपल्सरी आहे. हे नियम 1 एप्रिल 2025 पासून लागू होतील. 5 कोटीपेक्षा कमी टर्नओव्हर असलेल्या व्यावसायिकांसाठी e-Invoicing आता तरी ऑप्शनल आहे, म्हणजे आता कंपल्सरी नाही, परंतु सरकार भविष्यात ही मर्यादा आणखी खाली आणू शकते, म्हणून तयारी आतापासूनच आवश्यक आहे. आता e-Invoicing म्हणजे नेमकं काय, तर e-Invoicing म्हणजे प्रत्येक GST invoice सरकारकडे इलेक्ट्रॉनिक स्वरूपात नोंदवणं. प्रत्येक Invoice IRP पोर्टलवर अपलोड केल्यानंतर त्याला एक युनिक IRN number म्हणजे इनव्हॉइस रेफरन्स नंबर मिळतो. हा IRN number थेट GST आणि इन्कम टॅक्स सिस्टमशी सिंक्रोनाइज केलाय, त्यामुळे तो ट्रॅक केला जातो. म्हणजेच प्रत्येक व्यवहार सरकारच्या नजरेत रिअल टाइम बेसिसवरती येतात. e-Invoicing upload केल्यानंतर त्याचं कॅन्सलेशन करण्याची मुदत सध्या तरी 24 तासापर्यंत आहे, परंतु ही मर्यादा IRP पोर्टलच्या काही सिस्टम बेस रूलवरती अवलंबून आहे. त्यामुळे वेळेत पडताळणी करणं खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे, महत्वाचं आहे. आता छोट्या व्यावसायिकांना Manual Billing ऐवजी ऑटोमेटेड अकाउंटिंग सॉफ्टवेअर वापरणं कंपल्सरी होईल. एक्सेलवर किंवा हाताने बिल लिहिण्याची काळ आता संपत चाललाय, आउटडेटेड होत चाललाय. कंप्लायन्स खर्च थोडा वाढेल, एरर कमी होतील आणि GST process अधिक ऑटोमेटेड होईल, ऑटोमेशन वाढेल. ज्यांनी सॉफ्टवेअर वापरायला सुरुवात केली आहे त्यांना GSTR 1 आणि 3B filing आपोआप सिंक्रोनाइज होतील. त्यामुळे ॲक्युरेसी आणि ट्रान्सपरन्सी, वेळ या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी सुधारतील. सरकारचा उद्देश स्पष्ट आहे, फेक इनव्हॉइस, ITC, fraud आणि टॅक्स इव्हेशन थांबवणं. GST काउन्सिलच्या या आकडेवारीनुसार अशा फसवणुकीमुळे मागील काही वर्षात हजारो कोटींचं नुकसान झालेलं आहे. म्हणूनच डिजिटल इंडियानंतर पुढचं पाऊल म्हणजे डिजिटल कंप्लायन्सेस आहे.
काय तयारी करावी लागेल आपल्याला? सगळ्यात पहिलं म्हणजे अकाउंटिंग सॉफ्टवेअर अपडेट करा. ई इन्व्हॉइसिंग इंटिग्रेटेड असलेले सॉफ्टवेअर वापरायला सुरुवात करा. टीमला ट्रेनिंग द्या. IRP पोर्टलवरती अपलोड आणि एररचे हँडलिंग प्रोसेस समजून घ्या. इनव्हॉइस डिजिटल आर्चिव्ह करा, म्हणजे डिजिटली ते सांभाळून ठेवा. पेपर रेकॉर्ड पुरेसे राहणार नाहीत. 1 एप्रिल 2025 हा दिवस फक्त एक ड्यू डेट नव्हता, तर तो एक डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन कंप्लायन्स डे म्हणून ठरला. ज्यांनी हे तंत्रज्ञान वेळेत स्वीकारलं त्यांच्यासाठी हे कंप्लायन्सचं ओझं नसून ही एक ग्रोथची संधी आहे आणि ज्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं त्यांच्यासाठी तर प्रत्येक इनव्हॉइस ऑडिट आणि पेनल्टीचं कारण बनू शकतो. इनव्हॉइसिंग आता फक्त पर्याय राहिला नाही, तर ती गरज झाली आहे. डिजिटल इंडिया पुढे चाललंय, आता आपला व्यवसायही तसाच डिजिटल व्हायला हवं का नको? त्यामुळे लवकरात लवकर ई इन्व्हॉइसिंगवरती शिफ्ट व्हा आणि भविष्याची सवय आतापासूनच लावून घ्या.